तिवसा काय झालं, यंदाच्या मागच्या 2023च्या नोव्हेंबरमध्ये सलग 6 दिवस पाऊस पडला तिवसा तालुक्यामध्ये, म्हणजे अमरावती जिल्ह्याच्या तिवसा तालुक्यात नव्हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला. त्या 6 दिवसाच्या पावसामुळं काय झालं, माझ्या बापजन्मात मी जेवढ्या अळ्या नव्हत्या पाहिल्या तेवढ्या अळ्या तुरीवर पाहिल्या. बोंडअळी आली, त्यानंतर पेरलेला चना सडला, पेरलेला गहू सडला, पेरलेला कांदा देखील सडला. आणि त्या 6 दिवसाच्या अवकाळी पावसामुळं, ढगाळ वातावरणामुळं तुरीवरचा पूर्णच्या पूर्ण फुलोर खाली गळला. अशा परिस्थितीमध्ये सध्या तिवसा तालुक्यातली परिस्थिती शेतकऱ्यांची आहे आणि त्यात आत्महत्या होताना दिसत आहे. एवढं असतानाही आमच्या महसूल प्रशासनाने, तिवसा तालुक्याच्या महसूल प्रशासनाने तो तालुका पूर्णतः वगळून टाकला. त्यांचं असं म्हणणं आहे का आमची तर तिथे कुठल्याच प्रकारची नुकसान नाही आहे. त्याचाच निषेध म्हणून आणि त्या मागणीसाठी आम्ही RDC कार्यालयावर धडक दिली आज. खरं तर हे काम आहे तिवसा तालुक्यातल्या आमदाराचं. त्या आमदारांनी कान पकडून तहसीलदारांनी सांगायला पाहिजे का माझा तालुका कोण्या हालतीत नुकसान भरपाईच्या यादीमध्ये समाविष्ट झाला पाहिजे, परंतु नाकर्ते प्रशासन आणि उदासीन लोकप्रतिनिधींमुळे आमचे हे हाल आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना मिळून आज RDC साहेबांच्या कार्यालयामध्ये धडक दिली आणि ज्याने आत्महत्या केली, राजू चर्जन नावाचा शेतकरी या वर्याचा, त्यांनी याच कारणापायी आत्महत्या केली. त्याचा दसवा आम्ही 16 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर साजरा करणार आहे. हा साजरा हा शब्द आनंददायी आहे, पण आम्हाला दुःख होत आहे, तो दसवा आम्ही इथे करणार आहे. त्यासाठी आम्ही धडक देण्यासाठी RD साहेबांकडे आलेलो आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.